नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज 19 एप्रिल 2024 आहे आणि भरपूर शेतकऱ्यांनी कमेंट केल्या होत्या, काहींनी फोन केले होते किंवा काहींनी मेसेज केले होते, इंस्टावरती असेल, फेसबुकवरती असेल किंवा यूट्यूबवरती, की चालू बाजारभावावरती एक व्हिडिओ बनवा आणि बेण्या साठवण प्रक्रियेबद्दल बी एक व्हिडिओ बनवा. तर आज आपण वडोदवाडी इथं आलेलो आहे. तर सर्वप्रथम आजचा जो बाजारभाव आहे, आमच्याकडे 90पासून 94 रुपयाचे आजचे सौदे आहे. माल जसा असेल तसा आहे. एकदम एक हलका माल होता तर त्याचा 87 रुपयाचाही सौदा झालेला आहे. पण माल कधी चांगल्या क्वालिटीचा असेल तर 93-94 पर्यंतचे सौदे आहे. तुमच्या भागामध्ये काय भाव चालू आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून आपल्याला लक्षात येतं की कुठल्या भागामध्ये काय भाव चालू आहे आणि कुठल्या भागाची काय परिस्थिती आहे. आमच्या संभाजीनगर भागामध्ये साधारणतः एक 15 ते 20% आता प्लॉट शिल्लक आहे. ज्या शेतकऱ्यांना प्लॉट द्यायचे होते त्यांनी आता प्लॉट देऊन टाकलेले. जे प्लॉट आता 15 ते 20 टक्क्यामधले शिल्लक असेल त्याच्यामधला एक 15% जो आहे तो खोडव्यासाठी असेल आणि एक उरलेले 5-6% जे आहे, जे मध्ये मेमध्ये जे भाव वाढण्याची अपेक्षा त्यांना आहे तर ते त्यासाठी त्यांनी ठेवलेलं आहे. तर भरपूरशा शेतकऱ्यांनी विचारलं होतं की आम्ही आता प्लॉट आमच्याकडे एवढं एवढं कमी पाणी चालतं एक तासभर, तर आम्ही प्लॉट ठेवायचं का? तर आम्ही त्यांना सरळ सांगितलं होतं की जर का तुमची इच्छा असेल आणि तुम्हाला डायरेक्ट खोडवा ठेवायचं जर कधी असेल तर तुम्हाला पूर्णतः त्याला प्रॉपर माती लावून व्यवस्थितशीर त्याचं जर कधी ड्रीप तुम्हाला सिंगल असेल तर डबल लॅटरल टाकावं लागणार आहे, सिंगल लॅटरल न टाकता, कारण की पाणी प्रॉपर वेमध्ये गेलं पाहिजेत. आणि 20 एप्रिलपासून म्हणजे उद्यापासूनच समजा तुमचं खोडव्याचं नियोजन होणं गरजेचं आहे. भरपूरशा शेतकऱ्यांचे जे प्लॉट आहे ते मेमध्ये लागवड होते आणि त्यांचे जे कोमू होते ते बाहेर आले होते आणि त्यांचं नियोजन चालू झालेलं होतं. नियोजन करताना सर्वप्रथम तुम्हाला ह्युमिक ॲसिड द्यायचं आहे. ह्युमिक ॲसिड दिल्यानंतर 2 दिवसानंतर मायक्रोरायझा द्यायचा आहे. मायक्रोरायझा देणं झाल्यानंतर चांगल्या प्रकारचं एक बुरशीनाशक द्यायचं आहे तुम्हाला. तुम्ही रोको देऊ शकता, पण ब्रँडेड कंपनीचं घ्यायचं आहे. थायपोनेट मिथाईल 70% किंवा मेटॅलिक्झिल 8% प्लस 1 चौसष्ट टक्के, रिडोमिल गोल्ड असेल, एलेट असेल, असं एक बुरशीनाशक देऊन घ्यायचं आहे. भरपूरशा शेतकऱ्यांनी विचारलं होतं की आम्ही जैविक देऊ शकतो का, ट्रायकोडर्मा सोडोमोनस वगैरे. सध्याची परिस्थिती बघता गरमट एवढं हीट जास्तीच आहे, त्यावेळेस बॅक्टेरिया काम करणार नाही. अशा वेळेस तुम्ही केमिकल द्या. ज्यावेळेस पाणी पडेल, पाणी पडल्यानंतर तुम्ही जैविक जे बुरशीनाशक आहे ते देऊ शकता. ट्रायकोसोडो वगैरे असेल किंवा NPK bacteria असेल वगैरे, त्या तुम्ही त्यावेळेस देऊ शकता. पण आजच्या कंडिशनला टेम्परेचरमुळे फक्त तुम्हाला केमिकल जे बुरशीनाशक असेल तेच देणं गरजेचं आहे. तर राहिला प्रश्न बेणं प्रक्रिया कसं ठेवलं पाहिजे आणि बेण्याची साठवण कशी केली पाहिजे, तर शेतकरी मित्रांनो तुमच्याकडे जर कधी बेणं तुम्ही ठेवलेलं असेल तर साधारणतः दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बेण्याला चेक करत जा, कारण की टेम्परेचर एवढं जास्त एक्सेस झालेलं आहे. टेम्परेचर म्हणजे आता आमच्या संभाजीनगरमध्ये असं एवढं ह्युमिडिटी वगैरे वाढलेली आहे, ह्युमिडिटी प्लस टेम्परेचर एवढ्या सगळ्या गोष्टी आहे आणि भरपूरशा शेतकऱ्यांचं जे बेणं स्टोअर असतं त्याच्याकडे ते लक्ष देत नाही, तर बेणं सुकण्याचे चान्सेस आणि बेणं खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर आता आपण माझ्यासोबत बघू शकता ही जी भट्टी लावलेली आहे, 20 क्विंटलची साधारण ही भट्टी आहे. पहिले ही भट्टी लावून घेतलेली, त्यानंतर अद्रकीचा जो पाला असतो तो त्याच्यावरती आच्छादन केलेला आहे, त्यानंतर पोतं सिंगल फाडलेलं आहे. आपण माझ्यासोबत बघू शकता सिंगल असं फाडून घ्यायचं आहे पोतं, अखंड न टाकता असं सिंगल फाडायचं आहे आणि याच्यावरती स्प्रे पंपाच्या साहाय्याने पाणी मारत राहायचं. पाणी जास्त होणार नाही याची काळजी घ्यायची. भरपूरशा शेतकऱ्यांना पाणी पडल्यानंतरची लागवडीची तयारी आहे. तसं बाकी सर्व हवामान तज्ज्ञ असतील, स्कायमेट वगैरे असतील, त्यांनी सांगितलं आहे की मान्सून वेळेवरती, पण येऊस तर काही त्याचा भरोसा नसतो राहत. तुम्हाला बेणे किती दिवस होल्ड करणार आहे त्या परिस्थितीनुसार तुम्ही याला पाणी मारू शकता. काही शेतकऱ्यांना 20 मेला लागवड करायची, त्यांच्याकडे पाण्याचं नियोजन चांगलं असेल तरच करा. आणि शक्यतो एवढं टेम्परेचर यावर्षी आहे, तुम्ही लागवड करताना डबल ड्रीप टाका. डबल ड्रीपचे खूप सारे फायदे आहे. डबल ड्रीप म्हणजे डबल लॅटरल टाकावं लागणार तुम्हाला. लॅटरल टाकताना 4.5 किंवा 5 फुटावरती तुमचं जर कधी ठिबकचा असेल तर 2 लॅटरल तुम्हाला टाकणं गरजेचं आहे. लॅटरल टाकताना तुम्ही शक्यतो ISI न घेता जे पेप्सी बंडल येतं 0.4 mm, 0.3 mm, 0.2 mm, म्हणजे 8 मिली, 12 मिली किंवा 16 मिली तुमच्या तेच घ्यायचं आहे. कारण की त्याचं काय असतं, ठरलेलं असतं. ISI जर कधी तुम्ही घेतलं तर त्याचा जो डिस्चार्ज असतो हा 4 लिटरचा ठरलेला असतो. पण जे थिनवाल असतात, जे पन्ने असतात, याच्यावरती जर का तुम्ही कमी जादा प्रेशर दिलं तर ते पाणी थोडं बहुत कमी जादा होऊ शकतं. आणि जे ISI ठिबक आहे ते थोडं स्ट्रीप असतं आणि स्ट्रीपमध्ये आपण सुरुवातीच्या काळापासून वॉटर सोल्युबल वगैरे दिलं तर ते चोकअप होण्याचे चान्सेस जास्त आहे. भरपूरशा शेतकऱ्यांची प्रॅक्टिस आहे बरं, शेतकऱ्यांनाच आम्हाला सांगितलेलं आहे की आमचं हा 20 गुंठ्याचं क्षेत्र होतं आणि हे 20 गुंठ्याचं क्षेत्र होतं. इकडं समजा आम्ही ISI क्षेत्र होतं आणि इकडं आम्ही थिनवाल टाकले होतं. जे थिनवाल आम्ही ज्यावेळेस तिथं टाकलं होतं तिथलं उत्पन्न चांगलेलं आहे. आणि डबल ड्रीपचं पण भरपूरशा शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितलं आहे की तुम्ही शेतकऱ्यांना रेकमेंड करा. आम्ही शेतकऱ्याकडूनच चर्चा करून ज्या गोष्टी तुमच्यासोबत चर्चा करतो त्या अगोदर शेतकऱ्यांसोबत चर्चा करतो. ही रिअल प्रॅक्टिस असते, ही क्षेत्रावरती प्रॅक्टिस असते, त्या अनुभवातून आम्ही तुम्हाला ते सांगत असतो. म्हणून आम्ही सांगतो की डबल ड्रीप तुम्ही यावर्षी जर कधी 2 एकर करत असाल तर फक्त 20 गुंठ्याला तुम्ही डबल ड्रीप करून बघा, तुमचं उतारा क्वालिटी वगैरे एकदम बेस्ट असतं. तर लागवड करताना शेतकरी मित्रांनो लक्षात घ्यायचं आहे. भरपूर शेतकऱ्यांनी आम्हाला आता फोन केले होते की आम्ही आता बेसल डोस टाकला तर चालेल का, कशाला, जे खोडवा नियोजन करता येते. खोडवा नियोजनावरती आपण एक व्हिडिओ उद्या नाही तर परवा बनवणार आहोत. तरी पण सांगतो की आता सध्याला वॉटर सोल्युबल तुम्ही टाळावं, सॉरी कॉम्प्लेक्स फर्टिलायझर जे असतं आपलं 10-26 असेल, 12-32-16 असेल, 9-24 असेल, असे जे कॉम्प्लेक्स फर्टिलायझर आहे असे तुम्हाला टाळायचे आहे. सध्याच्या कंडिशनला टेम्परेचर थोडं झालं, एखाद्या वेळेस समजा तुमचं रोहिणी नक्षत्र वगैरे लागलं आणि वातावरण थंड झालं तर त्यावेळेस तुम्ही बेसल डोस लावून पुन्हा एकदा माती लावून ड्रिपने पाणी सोडून चालू शकतो. आता आपण जे प्रोसेस सांगितलं तुम्हाला ह्युमिक ॲसिड, बुरशीनाशक आणि मायक्रोरायझा, त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा त्याला स्प्रॉटिंगसाठी फॉस्फरस, मॅग्नेशियम या एक डोस द्यायचा आहे मध्ये, नंतरला एक magnesium plus boron plus calcium nitrate असा एक डोस त्याला आपल्याला द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, आज पुन्हा एकदा पुन्हा आपल्या मूळ मुद्द्यावरती येणार आहोत. चर्चा करायला गेलो तर व्हिडिओ लॉंग बनतो आणि भरपूर शेतकरी म्हणतात की व्हिडिओची लेंथ थोडी कमी ठेवत जा, जेणेकरून आम्ही पूर्ण व्हिडिओ बघत जाऊ. त्याच्यामुळे काही चर्चा आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर आज 19 एप्रिल 2024 आहे आणि आजचे भाव आमच्याकडे 90 पासून 94 पर्यंत आहे. तुमच्याकडे काय भाव चालू आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुमच्याकडे माल किती प्रमाणात शिल्लक आहे आणि तुम्ही कुठून बोलताय हेही कमेंट बॉक्समध्ये टाकत जा, जेणेकरून बाकी शेतकरी ज्यावेळेस ते कमेंट बघतात तर त्यांच्या लक्षात येतं की कुठे काय भाव चालू आहे आणि पुढची परिस्थिती काय राहणार आहे. तर भरपूरशा शेतकऱ्यांनी आम्हाला विचारलं होतं की परिस्थिती कशी राहणार आहे.
तर ईदच्या वेळेस 85 रुपये भाव झाला. तर आम्ही सांगितलं पूर्ण ही स्थिती जी पूर्णत्व येईल, त्या अंदाजाप्रमाणे पुन्हा स्थिती जी आहे ते 90 पासून 94 पर्यंत आलेली. ईदच्यामुळे काही मुस्लिम बांधव असतील, आपले व्यापारी वगैरे असतील, त्यावेळेस ते बंद असतात, त्याच्यामुळे थोडे भाव डाऊन झाले होते. पुन्हा 94 झालेले. असा एक अंदाज आहे की एप्रिल शेवटी शेवटी एक 10,000पर्यंत भाव जातील. हा एक अंदाज आहे, याला तुम्ही ग्राह्य धरू नका. तुम्हाला जर कधी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि आमचं एक इंस्टाग्राम पेज पण आहे ज्ञानेश्वर काळे नावाने, तुम्ही सर्च करू शकता. ज्ञानेश्वर काळे नावाने इंस्टाग्राम पेजलाही तुम्ही व्हिजिट करू शकता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.